मित्रांनो, स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा नेहमीच राजकीय व्यक्ती व त्यांच्या कामावर आपल्या कॉमेडीमधून भाष्य करत असतो, हे आपण जाणून आहोत. आजवर त्याने पंतप्रधानपासून सर्वांवर टीका किंवा कॉमेडी भाष्य केलं आहे. मात्र आता त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक कविता सादर केली. पण याच कवितेनंतर शिवसैनिक संतापानं लालबुंद झाला आणि थेट कुणाल कामराच्या ज्या स्टुडिओमध्ये शो पार पडला तेथे त्याची तोडफोड करायला पोहोचले. काही शिवसेनेच्या नेत्यांनी, आमदार, खासदारांनी थेट कुणाल कामराला धमक्या देण्यास सुरुवात केली. एवढंच नाही, कुणाल कामरा सोबतच ठाकरेच्या शिवसेनेचे नेते विशेषतः संजय राऊतही शिंदेंच्या शिवसैनिकांच्या निशाण्यावर आले. पण नेमकं कुणाल कामराने कोणती कविता गायली? कुणाल कामराच्या शोमध्ये काय घडलं? त्यानं कोणत्या मुद्द्याला हात घातला? एकनाथ शिंदेंवर त्यानं कशी काय टीका केली? शिवसैनिकांचा उद्रेक होण्यामागचं नेमकं कारण तरी काय? जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर भर कार्यक्रमात एक कविता सादर केली. त्याच्या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करताना त्यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार निशाणा साधला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी कुणाल कामरानं जी कविता सादर केली त्याचा व्हिडिओ थेट ट्विट केला आहे. संजय राऊतच्या ट्विटनंतर शिवसैनिकांचा उद्रेक शिगेला पोहोचला. संजय राऊत म्हणाले की कुणाल अद्भुत आहे, जय महाराष्ट्र. कुणालनं तीन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या घटनाक्रमावर टिप्पणी करताना एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला आहे. तर दुसरीकडे शिंदे यांना देशद्रोही म्हणणाऱ्या कुणाल कामराच्या मुंबईतील स्टुडिओमध्ये संतप्त शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे. एकनाथ शिंदे व्यतिरिक्त कुणाल कामरा यानं पंतप्रधान मोदी, अमित शहा यांनाही चुकीच्या पद्धतीने लक्ष्य केल्याचा आरोप आहे. या संदर्भात मुंबईत खारघर पोलीस ठाण्यात कुणाल विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुणाल कामराचा व्हिडिओ संजय राऊतांनी ट्विट केला आहे. प्रकरण शिवसैनिकांना भलतंच झोंबलं आणि त्यावरून राज्याच्या राजकारणात गदारोळ सुरू झाला. कुणाल कामरा यानं आपल्या स्टँडअप कॉमेडी शोमध्ये म्हटलं की शिवसेना भाजपमधून बाहेर पडली, मग शिवसेनेतून शिवसेना बाहेर पडली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी उदयास आली. एका मतदाराला नऊ बटणं देण्यात आली. सगळीकडे गोंधळलेले होते. पार्टी एका व्यक्तीनं सुरू केली होती, ती व्यक्ती ठाण्यातून येते, जो मुंबईतील एक सर्वात मोठ्या जिल्ह्यापैकी एक आहे. त्यानंतर कुणालनं आपलं विडंबनात्मक काव्य सादर केलं. कविता सादर केल्यानंतर कुणाल कामरा म्हणाला की ये उनकी राजनीति है, वे पारिवारिक कलह को खत्म करना चाहते हैं. उन्होंने किसी के पति को चुरा लिया, इसका क्या जवाब होगा? क्या मैं कल तेंदुलकर के बेटे से मिलूं? भाई चलो डिनर करते हैं. मैं तेंदुलकर की प्रशंसा करता हूं, और उनसे कहता हूं की भाई आज से वे मेरे पिता है. कुणाल कामराच्या कवितेमुळे राजकीय वाद निर्माण झालाय. कामराचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ समोर येताच पक्षाचे कार्यकर्ते हॉटेलच्या स्टुडिओच्या आत गेले आणि त्यांनी गोंधळ घातला, तसेच मोठ्या प्रमाणावर तोडफोडही केली. कामरा याच्या विरोधात शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक होत असून नरेश म्हस्के यांनी तर कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा दिला आहे. त्यामुळे हे प्रकरण आता चिघळण्याची शक्यता आहे. नरेश म्हणाले की कुणाल कामरा भाडोत्री कॉमेडियन आहे, तुम्ही सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका, फणा काढला तर भारी पडेल असे म्हस्के म्हणाले. यानंतर म्हस्के यांनी खासदार संजय राऊत यांच्यावरही निशाणा केला. म्हस्के म्हणाले, संजय राऊत तुमच्याकडे कार्यकर्ते राहिले नाही, याकरता एक भाडोत्री माणसाचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना समोर या. तुम्ही हे काय भाडोत्री या विदूषकाकडून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करायला लावतात. त्यानंतर ते पुढे म्हणाले, कुणाल कामरा आपण भारतात फिरू शकत नाही, काही पैशांसाठी उबाठाचे हत्यार बनू नका. आमचे जे शिवसैनिक आहेत ते बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहेत, तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही असे म्हस्के म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story.